नमस्कार आणि आज मला पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली जिल्ह्याला परंपरा जिल्ह्याची ओळख महाराष्ट्रामध्ये एक वेगळी ओळख आहे आणि नक्कीच आज आपले नेते देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी ही जबाबदारी माझ्या दिले माझा प्रयत्न हाच राहील पहिलं तर पालकमंत्री म्हणून जिल्ह्यामध्ये मी आपल्याला उपलब्ध असेल असं काही कोणी समजू नका की मी सातात जाय आंदोलत आहे ज्यामुळे येईल न येईल इकडं भेट देतील न देतील असं होणार नाही माझ्या पालकमंत्री म्हणून ज्या जबाबदाऱ्या त्या प्रामाणिकपणे आणि वेळोवेळी ज्या ज्या वेळेला मला इथे यायला लागत त्या त्यावेळेला इथे येऊन ज्या काही असतील त्या जबाबदाऱ्या मी पार पाडत जाईल जिल्ह्याच्या विकासाच्या जा, याच्यामध्ये पण आमच्या मायुक्तीच्या सर्व माझे सहकारी आमदार सहकारी पदाधिकारी आणि जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन जिल्ह्याचा विकास जसा शासनाच्या माध्यमातून करता येईल हा दुसरा माझा प्रयत्न प्रत्येक जिल्ह्याला थोडेफार मूळचे प्रश्न असतात जसे आपल्या जिल्ह्यातले पण आहेत असतील ते पण थोडं समजून घेऊन ते प्रश्न सरकारच्या माध्यमातून कसे सोडवता येतील मुख्यमंत्र्यांच्या आणि मायुतीच्या पक्षाच्या माध्यमातून माध्यमातून कसे सोडवता हा माझा प्रयत्न आहे आता पहिलं बोलवलं होतं त्यांनी काही माहिती थोडीफार दिली तर आता बाकीचे पदाधिकारी सगळे आणि जिल्हा प्रशासनाचे सगळे सिनियर अधिकारी यांच्याकडनं डिटेल थोड्या माहिती आणून घ्यायचं मला थोडी वरवरची जिल्ह्याच्या याची माहिती मला डिपीओने येऊन मुंबईमध्ये माझ्या ऑफिसमध्ये दिली होती ती काही डिटेल मध्ये मला घेता आली नाही पण आता कलेक्टर मॅडम असतील आमचे सर्व सरकारी आमदार असतील बाकीचे सर्व पक्षाचे पदाधिकारी संघटनांचे पदाधिकारी असतील आणि काही इतर पण ज्या काही आपण ज्यांना राजकारण विरहित पण संघटना काही काम करत असतील त्यांचे पण विचार घेऊन त्यांचे पण जे काही मार्गदर्शन नाही घेऊन ते आणि महत्वाचं म्हणजे तुमचं सगळ्या पत्रकारांचं तुमचं पण वेळोवेळी मला सहकार्य लागणार आहे काम करत असताना मग तुमचं पण सगळ्यांचं पत्रकारांचं जिल्ह्यातल्या सहकार्य मिळालं पाहिजे ही अपेक्षा माझी सर्वांना बरोबर घेऊन जे काही आपले प्रश्न आहेत ते सोडवायचे कसे हा की आपण प्रामाणिकपणे प्रयत्न बैठक ऑनलाईन व्हायचे आता ऑफलाईन होणार नाही आता तीस तारखेला डीपीडीसीची बैठक आम्ही लावली आणि ती इथंच लावली आणि मी आजच्या दिवशी इथं येणार आहे अपेक्षा आहे नक्की बघा जिथं जे चुकीचं होत असेल ते दुरुस्त करण्याचं आणि ते चुकीचं जे आहे ते थांबवण्याचा प्रयत्न किंवा काम केलेलं आहे शेवटी आम्हाला मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सूचना दिल्या की आपलं प्रशासन जे आहे ते सामान्यांसाठी नीट काम कामसाठी केलं पाहिजे आपापल्या जबाबदाऱ्या प्रशासनाच्या माध्यमातून प्रामाणिकपणे पार पाडल्या गेल्या पाहिजेत आणि मंत्री म्हणून ज्या आमच्या जबाबदार आहेत त्या पण आम्ही ज्या आहेत ते काम करत असताना प्रशासन नीट काम करते का नाही आम्ही पण मंत्री म्हणून किंवा माझं पण आता माझ्याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे माझ्या पण विभागाचे काही प्रश्न जिल्ह्यामध्ये आहेत ते असू अजून पण पुढे या सगळ्या गोष्टी जिल्हा प्रशासन आणि सगळ्याच विभाग जो आहे तो नीटनिट काम केलं पाहिजे याची खबरदारी आम्ही नक्की